अर लयच फास्ट आहे राव ही.
माझ्यासारखीच आहे. आता माझी आहे म्हणलं माझ्यासारखीच असणार ना. चल.
मी आता पिल्लू पकडून आणते.
रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. बाकीचे सगळे ब्लॉगच आपण बाजूला ठेवूयात आणि आता पहिला एक ब्लॉग ना तुम्हाला आता जो बघायला भेटेल तसं ना यूट्यूबचं पेमेंट झाल्यावर ना, हां हे सोडा. आता शिवम काय म्हणलं माहिती आहे का, आता ही मुन्नू आहे ना, मुन्नू सकाळपासून माझा मोबाईल घेऊन, शिवमच्या बाप्पाचा मोबाईल घेऊन पण असं दाखवते नाही का, ही बघा आमची शिर्डी, हे बघा आमचं असं, हे आमचं करडू, हे आमचं झाड, हे आमचं असं. <laughs> शिवम म्हणतोय मम्मी तुला मी नव्हतं पाहिजे, तुला मुन्नूसारखी एक पोरगी पाहिजे होती. चालली असती खरंच. कधी कधी मला शिवमने त्रास दिला असं वाटतं की मला एक मुलगीच पाहिजे होती, खरंच वाटतं शिवम. <laughs> शिवम मुन्नू अशी करते, हाय हॅलो <laughs> हाय गाईज, अजून काय हाय गाईज. तर ना यूट्यूबचं पेमेंट झालेलं मला खरं तर बरेच दिवस झाले बरं का.
हे दाखव, भेळ खातो.
अयो. <laughs> चिवडा सुद्धा खाते आमची बकरी. हे शेंबूड लागतोय हाताला, अच्छी बाई घाणेरडं पोरग गे, आणि त्याच हाताने तू खा आता.
ए, आता आला धुईन ना.
आणि परत शेंबूड लागतोय शिवम हाताला.
अरे मग धुवायला येईल ना.
आणि तू खाणार का नाही?
मी खाणार आहे.
मंदा आत्याला कळलं ना तू त्यांनी दिलेली, त्यांनी दिलेली <laughs> भेळ.
अयो, कसली खाती फास्ट.
हो नको रे शिवम, एवढं बावळट आहे पण तू. ही काय आहे शिर्डी, शिर्डीच आहे की ही.
धर, मी हात धुवून आलो. पाणी दे.
थांब एक मिनिट शिवम, ही पाणी प्यायचंय रे.
मग
हात नको धु शिवम, नळाला धु हात शिवम, थोडंच राहिले प्यायचं पाणी.
लोकांने की के ना की लेना सारी दुनिया बुला के आ नियाड़ी पानी दा.
तर ना खरं तर यूट्यूबचं पेमेंट झाल्यावर ना इतकं यूट्यूबचं पेमेंट नव्हतं की जेणेकरून मी म्हणजे सोन्याचं वगैरे काय घेऊ शकेल. आता सोनं फार महाग झालेलं आहे म्हणून मग मी ठरवलं, खूप विचार केला, मग म्हणलं शिवमच्या बापाला कपडे घेऊयात आणि शिवमला पण काहीतरी छोटंसं गिफ्ट देऊयात. पण असं झालं की शिवमच्या बाप्पा नको बोलले आणि शिवमला पण सारखे कपडे घेण्यात येतात, त्यामुळे मी काय कपड्याच्या नादी लागलेले नाही आहे. मग मी काय केलं माहिती आहे का, मग आत्याला फोन केला. त्यावेळेस आत्या मला म्हणल्या की विद्या अगं मला एक हे आवडले, बकरी आवडली, बकरी घेऊ का? कशाला मला बकरी आवडली. मग बकरी आवडली म्हणून मग अरे बाबा, आणि मग बकरी आवडली म्हणून मी आत्याला म्हणले बकरी घ्या. तर शिर्डी घेतली एक. आम्ही तर शिर्डीच म्हणतो, तुम्हाला ते शिर्डी दाखवते. यूट्यूबच्या पैशाचा अत्यंत चांगला उपयोग केला आहे. मी म्हणते डब्बल पैसे होतील, डब्बल माझे 6 7 8 9 9 10 महिन्यात माझे पैसे डबल होतील. 10 महिने में पैसा डबल है की नहीं? 10 महीने में पैसा डबल,
21 दिन में.
<laughs> 21 दिन में पैसा डबल. हां चल शिर्डी दाखवतो तुम्हाला. थांब ना, ये ना. शिवम, ही पाणी मी पित नसते आता, तू शेंबडाचा हात लागला ते.
तर ही आहे शिर्डीची माझी. तिचं नाव काय ठेवायचं शिवम आपल्या शिर्डी? ही शिर्डी आपली आहे. हा.
छोटी विद्या.
कुत्र्या. छोटी विद्या. तर ही शिर्डी आहे. जेव्हा घेतली ना त्यावेळेस ही गाभण होती मला वाटतं.
गाभण म्हणजे प्रेग्नेंट होती.
हा, तीच गाभणच मध्ये प्रेग्नंट होती. तिला दुसरा महिना होता. आता चौथा किंवा 4.5 महिने झाले असतील. 6 महिन्यात 6 महिन्यात येईल.
डबल पैसे.
आणि दोन जर पाकड पाखर काय पाट किंवा बोकड एक एक झाली तर 4-5 महिन्यात ती विकायला येते. असं मला जेवढं माहिती आहे ना तेवढं मी सांगू शकते. आणि अजून 2 महिने, 2 महिन्यानंतर 4 महिने, म्हणजे अजून 6 महिन्यात माझे पैसे डबल होतात. माझी यूट्यूबची गुंतवणूक कशी वाटली सांगा. 6 महिने में मेरा पैसा डबल हो जाएगा.
कशी करते मंद सारखी ए.
अगं, माझ्यासारखी नीट वाग ग, तू माझी आहे ग.
अयो.
<laughs> ए, मला पाडणी बाबा. चला चला, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विद्यमान. विद्यमान.
ए, लात नको मारू, का नाही ती.
विद्यमान.
आई होणार आहे ती आता.
होणार आहे का झाली?
होणार आहे आई.
विद्यमान.
ए, विद्या नाही म्हणायचं, देशमान्यांची सून म्हण. कशी वाटली तुम्हाला माझी शिर्डी? अशी काळी काळी मस्त देखणी आहे, एकदम खतरनाक आहे, लय छान.
अण्णांसारखी.
हे कुत्रे अण्णांना. चला तर आपण ना, इथंच आपला व्हिडिओ थांबवूया. आणि तुम्ही माझ्या यूट्यूबच्या पेमेंटचा कसा मी छान उपयोग केला तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
लोकांनी की
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी.
मम्मी, चार म्हणतील तुझ्या हाताने चार.
ए, नाही, मी नाही नाही बाबा.
चार तुझी शिर्डी चार. चार.
त्यांचा शेंबूड लागतो हाताला, मला नाही आवडत.
अयो, ही तर लई फास्ट आहे बाबा.
माझ्यासारखीच आहे.
तो खालचं पडलेलं बी खाते रे. चार, एकदा एकदा परत चार.
पण तू असं बंद.